करकटेवरी ठेवोनिया, करकटेवरी
ठेवोनिया.
तुळशी हार गळा कासे पितांबर.
तुळशी हार गळा कासे पितांबर.
तुळशी हार गळा कासे पितांबर.
तुळशी हार
पितांबर. दान आवडे निरंतर येची ध्यान.
तुळशी हार गळा कासे पितांबर, गळा कासे पितांबर.
तुळशी हार गळा कासे पितांबर. विराजित.
मकर कुंडल तव विषप्राणी, कंठी कौस्तुभमणी, आवडे निरंतर हेची ध्यान.
मकर कुंडले तळपती निरंतर हेची ध्यान. आवडे निरंतर हेची ध्यान. आवडे निरंतर हेची ध्यान.
हो, आज जगभरामध्ये अयोध्येमध्ये देखील मोठ्या प्रमाणात रामललाची प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर आनंदोत्सव साजरा केला होता. आज राहत्यामध्ये कशा पद्धतीने आनंदोत्सव साजरा केला गेला आणि काय यानंतर नंतरचं स्वरूप तुमचं असणार दिवसभराचं?
सर्वांना जय श्रीराम व सर्व श्रीराम भक्तांचे व सर्व हिंदू बांधवांचे सर्वांचं एक अभिनंदन व सर्वांना एक सांगू इच्छितो की हा जो क्षण आला आहे, हा हजार वर्षांच्या संघर्षानंतर हा आपण हा क्षण आज आपण बघतोय. 3.5 लाख रामभक्तांच्या बलिदानानंतर आपल्याला हा दिवस आज या ठिकाणी बघायला मिळतोय. आज आपण जर बघितलं तर संपूर्ण भारतभरात हा जो दिवस आहे हा मोठ्या उत्साहात, मोठ्या आनंदात साजरा होत आहे. आपल्या राहता शहरात सुद्धा विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ तसंच वीरभद्र देवालय ट्रस्ट व राहता ग्रामस्थ व सकल हिंदू समाजाच्या वतीने विविध कार्यक्रमांचं आयोजन या ठिकाणी आयोजित केलं होतं. यामध्ये सकाळी कीर्तनाचा कार्यक्रम असेल, प्रभात फेरी असेल व महाप्रसादाचा या ठिकाणी आयोजन करण्यात आलं होतं. साधारणतः 3,500 ते 4,000 लोकांनी या कार्यक्रमात सहभाग घेतला व महाप्रसादाचा लाभ घेतला आहे. आपण बघत आहात की संपूर्ण राहता हे राममय झालंय, जणू अयोध्या नगरी आपलं राहता झालंय. आणि राजा वीरभद्राचं मंदिर हे प्रभू श्रीरामन मंदिराची एक प्रतिकृती म्हणून लोक या ठिकाणी येत आहे, दर्शन घेत आहे. आणि आपण बघत असाल की हजारोंच्या संख्येने लोकांनी या ठिकाणी उपस्थिती लावली आणि महाप्रसादाचा लाभ घेतला आहे.
यानंतर दिवसभराचं कसं स्वरूप असणार आहे? काय नेमकं या ठिकाणी तुम्ही आनंदोत्सव साजरा करणार दिवसभरात?
आता एक 3:30 ते 4 वाजेपर्यंत भोजन चालणार आहे. जो महाप्रसाद आहे त्याची व्यवस्था व त्याचं नियोजन हे 4 वाजेपर्यंत चालणार आहे. आणि 5 वाजेपासून एक भव्य दिव्य प्रभू श्रीरामांची एक जोरदार सकल हिंदू समाजाच्या वतीने, बजरंग दलाच्या, विश्व हिंदू परिषदेच्या वतीने एक शोभायात्रेचं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. या शोभायात्रेत हजारोच्या संख्येने नागरिक व युवक उपस्थित राहणार आहे.